कधीतरी आपण स्वतः कधीतरी आपल्या पोराबाळांचा आपल्या नातवांचा कधी विचार करणार आहोत का नाही करणार आहोत आपण असं बर्बाद केलेलं शहर त्यांच्या हातात सोपवायचंय का ते कसे जगतील दोन हजार दोन हजार चौदा ला तुम्हाला आठवत असेल मी एक ऍस्थेटिक वरती डॉक्युमेंटरी केली होती त्यातल्या तुमच्या पैकी पाहिजे पण नसेल ते काय इंटरेस्टच नाही माझ्या वॉर्डाचं काय होणार याच्यामध्येच इंटरेस्ट फक्त आणि मी त्याच्यामध्ये मी असं म्हटलं होतं शिक्षण तर भारतात मध्ये पण मिळलं नोकऱ्यामध्ये नोकऱ्या तर भारतामध्ये पण मिळू शकतात मग ही सर्व मुलं तरुण मुलं तरुण मुली हा देश सोडून बाहेर खा जात त्यांचं बाहेर जाण्याचं एकमेव कारण घरातनं बाहेर पडल्यावरती जे चित्र त्यांना दिसतं ते समाधानकारक नाही मला इथे जगावंसं वाटत नाही मी अनेकदा सांगतो की जन्म झालाय म्हणून जगू नका रे कस जगलं पाहिजे कसं राहिलं पाहिजे याचा पण तुम्ही विचार केला पाहिजे इतक्या महानगरपालिका आल्या इतक्या सगळ्या आजपर्यंत निवडणुका झाल्या कोणी काही शहराबद्दल काही बोलताना दिसतंय का ही आजची परिस्थिती आहे मी तुम्हाला आत्ता लिहून देतो पुण्यामधले तुम्ही तुम्ही पण तुमच्यापैकी जण तुम्ही हे शहर सोडून बाहेर निघून जात नको ती कटकट मला तुमची पोरं तुमच्या पोरी तुमच्या सुना तुमचे जावई तुम्हाला हे शहर सोडायला भाग पाडतील इतकी बसबजपुरी -बस सगळी झालेली आहे पुण्याच्या मुंबईच्या उपनगरात इतकीच परिस्थिती ठाण्यात परिस्थिती नाशिकमध्ये तीच परिस्थिती हो होत चालली आहे नागपुरात परिस्थिती परवा दिवशी या विषयावरती मी पत्रकार परिषद घेतली पत्रकार परिषद घेऊन मी पत्रकारांशी बोलत असताना इतक्यात माझा कुत्रा रायनो तो आला म्हणून मी त्याची लाड केली करणारच के। मी काय बोललो <coughs> त्या परिषदेमध्ये दे। हे राहिलं बाजूला राज ठाकरेंच श्वान प्रेम पहा तुला काय करायचंय श्वान प्रेम मूळ विषय कुठे चाललेत आपल्याकडे तुमच्या जगण्या मरण्याचे विषय जे आहेत हे सगळे बाजूला सांगले जात आहेत आणि तुम्हाला भलक्या गोष्टीमध्ये अडकवलं जात हे सगळे चॅनलवाले हे सत्ताधारी सगळे जण मग काहीतरी तो हा विषय लावायचा मग काहीतरी कबुतराचा विषय लावायचा कुत्र्यांचा विषय लावायचा माणसांचा विषय नाही काढायचा आज आलोय जो तुमच्याकडे मला अत्यंत प्रामाणिकपणे मला हात वरती करून सगळ्यांनी सांगायचे प्रामाणिकपणे काही त्याच्याबद्दल आजची गोष्ट नाही आहे पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये इच्छुक कोण कोण आहे हात वर करून सांगा ज्यांचे हात वरती नाहीत त्यांचा इंटरेस्ट नाही असं मी समजू मी परत एकदा विचारतोय माझा मोबाईल आहे आता धनात दर्ष येतील दन बघा माझा मोबाईल आणि जरा मला फोटोच ते थांबा थांबा जरा इकडे ताट हात वरती पाहिजेत मला ताट ताट हात वरती पाहिजे एकदम ताट ए बाजू दादा सांगा जरा मला थोडा थोडा तुमच्यापैकी कोणी इंटरेस्टेड नाही आहे माझ्या नंतर नाही यायचं माझ्याकडे मी आत्ता तुम्हाला हात वरती करा मी विनोदाने बोलत नाही आहे साठ आठ वरती करा तुम्हाला ज्या जन, ज्याना इंटरेस्ट आहे त्याची कुठं पड रे बाल्कनी बाल्कनी आली सगळे आले आठ <laughs> वरती घरी पाहिजे <coughs> तुम्हाला तरी तुम्ही नाही साधारणपणे सोळा सतरा पासून दोन हजार साधारणपणे सोळा सतरा पासून तुम्हाला आठवत असेल तर या मतांमध्ये मतदानामध्ये काहीतरी गडबड आहे गडबड आहे गडबड तेव्हापासून मी बोलतोय बरोबर या सगळ्या गोष्टींसाठी पण मी शरद पवारांना भेटलो सोनिया गांधींना भेटलो ममता बॅनर्जींना भेटलो इथे महाराष्ट्रामध्ये सगळे जण माया बरोबर आले पत्रकार परिषद दा झाल्या बरोबर आहे वेळेला त्यावेळेला खाल्ली सगळे मी त्याच वेळेला सांगत होतो या लोकांना लोकसभेला तुम्ही निवडणुकीवरती बहिष्कार टाका ही जागतिक बातमी होईल बाहेरच्या देशांमधनं ज्या वेळेला प्रेशर्स यायला सुरुवात होतात त्यावेळेलाच ह्यांचे डोळे उघडतील तोपर्यंत डोळे उघडणार नाही तेव्हा पण बोलवतो हो आठवतं ना तुम्हाला बरोबर आहे आत्ता ते राहुल गांधींनी सगळं बा बाहेर काढलं परत प्रकरण मी तेव्हापासून सांगतोय की आपल्याला मतदान होत नाहीये हे तुम्ही समजू नका मतांमध्ये गडबड आहे आपली मतं चोरली जात आहेत भलती आत्म्या टाकली जात आहेत आणि तुम्हाला सतत पराभवाला सामोरं जावं लागतंय तुम्हाला जर असं वाटत असेल की लोकांनी आपल्याला मतदान केलं नाही झूट आहे आपल्या लोकांनी मतदान केलंय परंतु ते आपल्यापर्यंत पोहोचलं नाही हे मी त्या दिवशी शिवतीर्थवर्तीच्या भाषणामध्ये पण बोललो होतो आणि ह्या मतांची ही सगळी चोरी करत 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 आजपर्यंत सगळी सक्ती होती तुम्ही मला सांगा आता त्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या भाजप किती एकशे बत्तीस बरोबर शिंदे किती छप्पन्न आणि अजित पवार किती अठ्ठेचाळीस आठ... ना किती दे बेचाळीस बरोबर टोटल किती झाली त्याची सगळ्याची मिळून हा काहीतरी किती झाली दोनशे बत्तीस दोनशे बत्तीसच्या आसपास बरोबर एवढं समजा संपूर्ण बहुमत मिळून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये का होता कुठेही विजयाचा जल्लोष का नव्हता याच कारण जे विजयी झाले त्यांना पटत नव्हतं पचत नव्हतं जे पराभूत झाले त्यांनाही पटत नव्हतं कारण तो सगळ्या मतांचा गोंधळ होता आणि त्या सगळ्या मतांच्या गोंधळावरती ही सगळी आत्तापर्यंत या सगळ्या सत्ता राबवल्या गेल्या दोन हजार चौदापासून आत्ता तुम्ही बघितलं असेल तर हे सगळं निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद बघितली तुम्ही बरोबर मग काहीतरी राहुल गांधींना काहीतरी ते लिहून द्यायला सांगितलं शपथपत्र वगैरे वगैरे बरोबर आता विरोधी पक्षाचे नेते कोण आहेत आत्ता केंद्रामध्ये राहुल गांधी मान्य मग ते ठाकूर कोण ठाकूर अनुराग ठाकूर ठाकूरने सहा मतदारसंघाचं काढलं तो तर सत्ताधारी पक्षाचा आहे बरोबर आहे म्हणजे निवडणूक आयोगाने हो काय मागलं पाहिजे की अरे विरोधी पक्ष पण बोलतोय सत्ताधारी पक्ष पण बोलतोय म्हणजे सगळ्यांची इन्क्वायरी व्हायला पाहिजे होती परंतु सगळं प्रकरण दाबलं जात आहे याचं कारण सगळा खेळ गेल्या गेल्या दहा बारा वर्षाचा उघडा पडेल आणि यांना जर निवडणुकीमध्ये तुम्हाला उघडं पाडायचं असेल जर समजा तुम्हाला निवडून यायचं असेल तर तुम्हाला प्रत्येकाला मतदार यादीवरती काम केल्या खेरीज तुम्हाला गत्यंतर नाही तो परत विजे हातामध्ये येणार नाही तुमच्याकडे चार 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 प्रभाग आहेत काय चार चार मतदारसंघाचे एक प्रभाग बरोबर ना चार वॉर्डचा एक प्रभाग ते प्रभाग असू देत नाही तर काही असू देत शेवटी एक वॉर्ड येतोच ना म्हणजे चार वॉर्ड येतात ना तुमचे <coughs> एका वॉर्डाला तुमच्याकडे मतदार यादी एक मतदार यादी कितीची येते हजार तुकडे आपण साधारणपणे एका यादीला एक बी येतो बरोबर म्हणजे साधारणपणे आता किती किती वॉर्ड येतात एकशे पासष्ट बरोबर आहे एकशे पासष्ट वॉर्ड देतात म्हणजे एका वॉर्डाला किती एका वॉर्डामध्ये किती यादी येतात सोळा ते बावीस म्हणजे एका वॉर्डामध्ये आपल्याला सोळा ते बावीस यादी येतात बरोबर हां बरोबर ना सो काय यादी तुमच्या वॉर्डाप्रमाणे तुम्ही बघा तर काय सोळा येतील वीस येतील अठरा येतील काय येतील बरोबर बोलतोय ना <coughs> तुम्हाला प्रत्येक यादीला दोन माणसं ठेव ठेवायची प्रत्येक यादीला मला दोन माणसं पाहिजेत जी त्या यादीतली असतील मिळणार आहे कशी कशी मला आत्ता पाहिजे केलं होतं नको आता मला इतिहास डोक होतो मला आत्ता काय करणार ते सांगा आणि कशी माणसं निघणार ते सांगा कशी इथे आता शाखाध्यक्ष किती मला आता एक गोष्ट सांगा शाखाध्यक्ष म्हणून एक कोणतरी शाखाध्यक्ष उभा तो तू पुढे ये ये कडेवर लोक उभा येते मी आता काय ह्याला सांगतोय ते सर्वांनी नीट तुझ्या परिचयाची तुझ्या वॉर्डात किती माणसं असतील पाचशे सहाशे बरोबर म्हणजे साधारणपणे आपल्याला एका यादीवरती एक असं जर समजा पकडलं आणि जर समजा वीस याद्या असतील तर तुला फक्त चाळीस माणसं नेमायचे बरोबर आपल्याला चाळीस माणसं नेमायचे आणि आपल्याला एक गटाध्यक्ष नेमायचे बरोबर म्हणजे साधारणपणे आपल्याला साठ माणसं नेमायचे गटाध्यक्ष हा आपल्या पक्षाशी संबंधित आंदोलना करणारा पाहिजे मी काय म्हणतोय आणि जे बी एल आहेत ते आपल्याला फक्त निवडणुकीसाठी पाहिजे ते आंदोलनासाठी नको आहेत बरोबर आहे त्यांना दांड्या मारायच्या नाही आहेत त्यांना केसी सांगावर घ्यायच्या नाही आहेत ते बिएले आहेत त्यांना आत्तापासून फक्त यादीवरती काम करायचं आहे की इथे ही बाराशे माणसं राहत आहेत या बाराशे माणसांच्या व्यतिरिक्त इथे दुसरं कोणी राहते का या बाराशे माणसांचं मतदार यादीमध्ये नाव आहे का आणि ते सतत त्याची पडताळी पडताळणी निवडणूक होईपर्यंत करत राहणं हे त्या बी एल एचं काम आहे बी एल ए एकच नेमला जातो मी दोन का म्हणतोय त्याला एक सबस्टिट्यूट असला पाहिजे आयत्या वेळेला जर तो आजारी पडला बाहेर गेला काही झालं तर तो आपल्याला एक सबस्टिट्यूट माणूस पाहिजे बरोबर साधारणपणे पाचशे माणसं प्रत्येकाची असतील ओळखीची पाचशे माणसं हां यादीमधली यादीमधली साधारणपणे असं आपण पकडूया की तुमचा एखादा भाऊ आहे भावाला या या त्या भावाला जर असं तर तुम्ही मतार यादी घेतोय त्या आणि त्याला तुम्ही बिएले देऊ लागता त्याला दांड्या मारायच्या नाही काही करायचं नाही फक्त मतदार यादीवरती काम करायचं आहे बिएले म्हणून काम करेल की नाही करणार बहीण असेल कोणी अजून कोणी असतील तुमचे नातेवाईक असतील तुमचे अगदी सक्के जवळचे मित्र असतील ते काम करतील की नाही करणार आपण आपल्या आजूची माणसं शोधत नाही बरोबर आपण म्हणतो आम्हाला गटाध्यक्ष सापडत नाहीत सापडत नाहीत नाही बघत नाही आहेत तुम्ही आता दुसरा अजून एक पर्याय आता तू जा दुसरा कोण शाखाध्यक्ष आहे तू आहे पुढे हे तुम्हाला कळते हे सोपं आहे तुझे व्हॉट्सअप ग्रुप किती आहेत पन्नास साठ काम करतोस ना तू घरी <laughs> दिवसभर आपलं चालू असतं खचा खचा ना एका वरती किती माणसं ठीक आहे तुम्ही घरी गेला की तुमची व्हॉट्सअपची यादी काढायची आणि त्या व्हॉट्सअपच्या यादीमध्ये तुमच्या मतदारसंघामध्ये कोण राहत आहेत त्यांची नावं काढा आणि ज्यांची नावं तुम्ही काढाल त्यांच्याशी प्रत्यक्ष व्यक्तिशा तुम्ही बोला आणि त्यांना विचारा की माझा बी एल ए म्हणून तू काम करशील त्याला फक्त बीएलए व्हायचे निवडणुकीच्या वेळेला मतदानाच्या वेळेला तिकडे तो हजर पाहिजे बरोबर आत्तापासून तरी मतदार यादीवरती फक्त काम करायचे मतदार यादी इथे कोण कोण राहत आहे तुम्ही आता बघितलं ना एका एका घरामध्ये छोट्याशा एका घरामध्ये किती माणसं होती ऐंशी माणसं होती हा कुठं झाली ऐंशी माणसं माहीत नाही ऐंशी माणसांनी मतदान केलं का हो करून गेले ही परिस्थिती जर समजा आत्ता पुण्यात असेल तुम्ही कशा निवडणुका लढवणार तुम्हाला काय माहिती त्या मतदार यादीत कोणाला घुसवले वडिलांचं नाव एफ जी हे माझे वडील <coughs> कोणत्याही नावाने माणसं घुसवलेली आहेत ती जर समजा तुम्हाला आत्तापासून जर चेक करता नाही आली तर तुम्ही निवडणुकीला काय म्हणून सामोरं जाणार मला जरा सांगा आणि आपण काय म्हणून निवडणुका लढवायच्या तुम्ही आता सर्वांनी आता आत्मविश्वासाने हात वरती केला की मला निवडणूक लढवायची आहे मग निवडणूक जर लढवायची असेल तर तुम्हाला हा एक्सरसाइज पहिला करावा लागेल आत्ता याच्यामध्ये सगळे जण आले आणि मी तुम्हाला सांगतोय परत मला यादीनुसार मला माणसांची नावं त्याचा पत्ता त्याच्याकडे कोणती यादी आहे त्याला सबस्टिट्यूट आपण कोणाला नेमलेला आहे त्याचं नाव काय आणि तिकडचं आपला गटाध्यक्ष कोण आहे अशी मला प्रत्येक यादीवरती म्हणजे प्रत्येक ठिकाणी मला तीन तीन माणसं लागणार आहेत मिळणार आहे हां घरी जा आपला व्हॉट्सअप बघा व्हॉट्सअपबद्दल नावं काढा आणि आपल्या मतदारसंघामध्ये कोणकोण राहते ते बघा तुमच्या परिचयाच्या माणसांची नावं काढा आणि त्या परिचयाची माणसं त्या त्या यादी भागानुसार कोणकोण राहते ते बघा आणि त्यांची नावं काढा बरोबर आज तारीख काय तेवीस सत्तावीसला आत्ता गणपती आहे तुम्हाला काही सांगायलाच नको गणपती कळलं काहीतरी बेभान काहीतरी होऊन जातं मी पुण्यात यायचंच बंद केलं गणपतीच्या दिवसात नाही पूर्वी मी त्या व्हायला का काय ते आपलं दगडू शेटला मी आता यायचंच बंद केलं नकोच वाटतं मला मला तिकडे कुठे जावं जाऊ जावं असं वाटतच नाही मला मुंबईत पण जावं असं वाटत ते मला तो ट्रॅफिक ती गर्दी ते सगळे बरं आपण तिकडे जाणार मग आम्हाला काहीतरी तिकडे घेऊन जाणार लोक तिकडे तात्काळ तिकडे ब्रांगणीमध्ये बसलेले असणार म्हणजे आम्हाला आम्ही आशीर्वाद घ्यायचा आणि बाहेर येऊन शिवाय खायच्या ते कोणी साली झेलजेट त्याशिवाय मी जायचं बंद केलं तिथे जबर हे सगळं झाल्याशिवाय तुम्हाला मी आत्ता सांगतोय माझ्या हातात यादी आल्याशिवाय मी पुण्याची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेणार नाहीये मी तुम्हाला आत्ता सांगतो तुम्हाला जर वाटत असेल की आत्ता नुसतं वरवर वरवर काहीतरी करून मला मूर्ख बनवाल नाही चालणार इथे तुमच्या प्रत्येकाच्या याद्या ह्या चेक केल्या जाणार तुम्ही संपूर्णपणे काम केलंय की नाही हे पाहिलं जाणार तुमच्याकडे इतरही इच्छुक असतील ना आपले उपशाखाध्यक्ष असतील बरोबर आहे हे त्यांनाही सांगायचे कळलं का त्यांच्यापर्यंत पोचवायचं नाही असं करू नका तुम्ही मी पोचवणार का आणि मग ते जे बिएले असतील त्या बिएल्यांचा मी एक पुण्यात मेळावा घेणार त्यांना पहिल्यांदा सगळ्या गोष्टी शिकवल्या जाणार समजवल्या जाणार ते ज्या वेळेला होणार त्याच्यानंतर मी तो प्रभाग लढवायचा की नाही लढवायचा याचा निर्णय करणार तोपर्यंत निर्णय करणार नाही मी या सगळ्या आपल्या असल्या दुर्लक्षित झाल्यामुळे गोष्टी दुर्लक्ष केल्यामुळे खोलवर न आजपर्यंत गेल्यामुळे वरवरचा फक्त प्रचार करत राहिल्यामुळे आजपर्यंत जे चित्र दिसलं मला परत ते चित्र बघायचं नाही आणि मला तुम्हाला फक्त एवढंच सांगायचंय की तुम्हाला जरा जरी पक्षाबद्दल जर समजा आस्था प्रेम काही असेल तर गेल्या बारा वर्ष जो तुमचा अपमान झालेला आहे मला असं वाटतं त्या अपमानाचा बदला तुम्हाला आत्ता घ्यावा <ख़ाँ> लागणार आहे हे चोऱ्या मा करून ज्या वेळेला ही मतं मिळवतात आणि हे सत्तेवरती बसतात आपली मतं आपल्या पदरात पडत नाहीत आणि ह्यांची नसलेली मतं ह्यांच्या पदरात पडतात आणि त्याच्यावरती हे सत्तेमध्ये येतात आणि सत्ता राबवतात आणि वाटेल तशी वाकडी तिकडी वेडी वाकडी काय जशी पाहिजे तशी सत्ता चालवतात हे आता तुम्ही बघितलंच रे हे हिंदी सक्तीचं सा जे चालू होतं हे हिंदी सक्तीचं आलं कुठून कारण डोक्यात डोक्यात सत्ता गेली सत्ता डोक्यात गेल्यामुळे हे सगळ्या गोष्टी आणतायत हे आता अर्बन नक्षल प्रकरण आलंय की तुम्ही अशा प्रकारे जर समजा आंदोलन केलं तर तुम्हाला सरसकट अटक केली जाईल वगैरे हे आलं कुठून आणि या प्रकारचा जो माज असतो ना तो तेव्हाच येतो ज्यावेळेला निर्गुण यायची खात्री येते तुम्हाला वाटतं की बाबा माझं कोणी वाकडं भरूच शकत नाही आपल्याकडे सगळी सिस्टीम लागलेली आहे हे आयो बियो वगैरे वगैरे सगळ्यांशी आपलं झालेलं आहे आतून आपल्याला मत पडणार आहे हा ज्या वेळेला आत्मविश्वास ज्या वेळेला तणाव मिळतो त्यावेळेला सत्ताधारी विडेवाकडे वागायला लागतात नाही तर कोण वागतं आपण इतकी वर्ष राजकारणामध्ये आहोत प्रत्येक जण सत्ता असली तरी नम्रपणे वागतात सोयीने सगळ्या गोष्टी करत असतात पण मी इतक्या वर्षांमध्ये कधी मी अशा प्रकारचा मास कधी हो बघितला नाही आणि मग ज्या वेळेला तुम्ही बेसिक काही गोष्टी ज्या शहराशी नियोजित निगडीत असतील राज्याशी निगडीत असतील हे ज्यावेळेला विषय काढता त्यावेळेला तुम्हाला कशात गुंतवतात धर्मात जाती आणि याच्यामध्ये याच्यामध्ये बाद, दोन तुम्हाला बघतात आणि मग आम्ही सगळेजण तिकडे जातो वाहत जातात सगळेजण त्या ठिकाणी मला असं वाटतं की आपण आपल्याला जे पाहिजे ना ते आपण केलं पाहिजे समोरच्याला पाहिजे ते आपण नाही केलं पाहिजे त्याच्यामुळे निवडणूक आता पुढच्या कधी लागतील पुढल्या वर्षी यावर्षी तर काय लागतील असं मला वाटत नाही लागणार नाही परंतु पुढल्या वर्षी जेव्हा लागतील त्यावेळेला तुमची तयारी पूर्ण पाहिजे आज तारीख आहे बावीस ना तेवीस आज तारीख आहे तेवीस सत्तावीसला गणपती येत आहेत बरोबर ना आणि सातला अनुचदुर्दशी आहे हां सहाला अनु आहे बरं आठ सहा सहाला जात आहेत सात तारीख मी तुम्हाला विश्रांतीसाठी दिली मला आठ तारखेपासून आणि नंतर मला ते, ते, ते सांगू नका त्या पितृपक्ष लागला वगैरे कळेल का पितृपक्ष म्हणजे काय पितरच खाली येतात ना त्यातले ते त्या गोष्टी मला सांगू नका मला आठ तारखेपासून पुढच्या साधारणपणे सप्टेंबरच्या अठ्ठावीस तारखेपर्यंत था वीस दिवस देतोय तुम्हाला वीस दिवस आतापासून कामाला लागला तर आत्तापासून कामाला लागला परंतु मी तुम्हाला अठ्ठावीस सप्टेंबर ही तुम्हाला शेवटची तारीख देतो ज्यांच्या ज्यांच्याकडनं अशा प्रकारचं यादीवरती काम झालेलं दिसेल मी तेवढाच विचार निवडणुकीचा करीन दुसऱ्या लोकांचा मी विचार करणार नाही सर्वांच्या ध्यानात आलं लक्षात आलं मी जेवढं सांगितलं तेवढं सोपं आहे काम करणं नक्की सर्वजण तुम्ही उत्तमरित्या कामाला लागाल आणि येणाऱ्या सगळ्या या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही उत्तम यश प्राप्त कराल अशी आ अशा अपेक्षा तुम्हाला सगळ्यांकडनं मी बाळगतो आणि आपण सर्वांची मी रजा धन्यवाद जय हिंद जय भारत